ती मुलगी आली ती गौरी आहे का नाही आहे हे मी आता सांगणार नाही. कशी काय ही तीच आहे का? कारण की तिच्याकडे बघितल्यानंतर ती गौरी तर वाटत नाहीये. पूर्ण तिचा स्टान्सच वेगळा आहे, पूर्ण ती बोलतेच वेगळं. शालिनी तर गप्प बसणारी नाहीच आहे आता, कारण की तिला खूप सहन करावं लागलंय तिच्या इगोपायी, तिच्या अहंकारापायी. सुसंस्कृत मुलगा जो आउट ऑफ इंडिया राहिलेला असून सुद्धा त्याचे संस्कार तो विसरलेला नाहीये किंवा इतक्या लॉयल्टीने त्याने प्रेम केलेलं आहे आपल्या बायकोबरोबर. त्याच्यामुळे अचानक हा असं करतोय आणि गौरीलाच ढकलून देतोय. ट्विस्ट आहे तो, क्युरिओसिटी आहे. भले लोकांना असं वाटत असेल काय दाखवतात काय दाखवतात, पण त्याचं उत्तर ना त्याच्यानंतर त्यांना मिळेल. कुठल्याच सिरियलला एवढे नसतील तेवढे व्ह्यूज त्या प्रोमोला मिळालेले आहेत आणि I we were happy. लोकांनी नक्कीच बघावं ते. आत्ता लगेच जजमेंटल होऊ नये सिरियलच्या बाबतीत. जयदीपचा बाप काय आजा जरी वरनं खाली आला ना तरी गौरीला शोधू शकणार नाही आता.
काही झालं तरी गौरी सापडली पाहिजे.
कुणाच्या सांगण्यावरनं खोटं बोललात तुम्ही? सांगा मला. तुझ्या थोरल्या जाऊबाई शालिनी.
हाय फ्रेंड्स, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत कोण आहे तर तुम्हीच बघा, शालिनी वहिनी आज आपल्यासोबत आहेत. <laughs> माधवी, खूप स्वागत आहे तुझं.
Thank you, thank you so much.
खूप दिवसांनी भेटतोय आणि खूप छान दिसतेस, आहेस तशीच मेंटेनन्स अजून.
Thank you, thank you. ठेवावं लागतं आपल्या कामाशी प्रामाणिकपणा ठेवावा लागतो ना, आपण जरा छान दिसावं, मेंटेन्ड असावं, तो प्रयत्न. <laughs>
बरं, आता सध्या मालिकेत जो ट्रॅक चालू आहे तो प्रचंड उत्सुकता वाढवणार आहे आणि कारण एका वेगळ्या गौरीची एंट्री झाली आहे. तर शालिनी आणि त्या सगळ्यांची रिॲक्शन पाहता काय आता पुढे मालिकेत घडणार आहे याची उत्सुकता आहे प्रेक्षकांना.
बरोबर. अ, ती मुलगी आली ती गौरी आहे का नाही आहे हे मी आता सांगणार नाही. ती उत्सुकता नाहीतर संपून जाईल लोकांची, तर त्यांनी ते बघावं. आता ऑफकोर्स ती खाली पडली ज्या वेळेला, त्यावेळेला आम्ही शालिनी आम्ही आणि देवकी किंवा घरातले बाकीचे जे तिच्या विरोधात आहेत ते खूप मस्त खुश झालेत की अरे मज्जा येतात. पण तो प्रोमो पडलाय ज्यावेळेला तुम्ही बघितला असेल तो, त्यावेळेला आम्हाला खूप विचित्र आणि वाईट धक्का होता तो की कशी काय ही तीच आहे का? कारण की तिच्याकडे बघितल्यानंतर ती गौरी तर वाटत नाहीये. पूर्ण तिचा स्टान्सच वेगळा आहे, पूर्ण ती बोलतेच वेगळं, वेगळ्याच पद्धतीने ती समोर आली आहे. तर मनामध्ये प्रश्न निर्माण झालाय की चाचपणं चाललंय की अरे नक्की ही गौरी आहे का दुसरी कुठली मुलगी आहे? तर त्यानुसार आमचे आता प्लॅन्स आहेत की काय ती नक्की खरी तीच आहे का? मग ती असेल तर तिला कसं शोधायचं, किंवा ती कोणाकोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये येते का, ती काही कुठे जाते का, किंवा कोणाशी कसं बोलतीये, आणि अशा अनेक गोष्टी ती काही लपवण्याचा प्रयत्न करते का, त्याचा खुलासा करायचा आहे की त्याच्या तिच्या मागावर राहून आम्ही काय करतोय, ही सगळी गंमत तुम्हाला बघायला मिळेल.
म्हणजे पुढे अजून प्लॅनिंग चालू आहे की आता कसं शोधणार आहे तिला आणि तिचं खरं रूप कसं बाहेर काढणार आहे, त्याचं प्लॅनिंग चालू केलंय ऑलरेडी दोन्ही जावा जावांनी मिळून.
आम्ही प्लॅनिंग सुरू केले. आता सिरियल जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत शालिनी प्लॅनिंग करायचं थांबणार नाही. ती तेव्हाच थांबेल ज्यावेळेला सिरियल संपेल.
तर प्लॅनिंग ऑफकोर्स शालिनी तर गप्प बसणारी नाहीच आहे आता, कारण की तिला खूप सहन करावं लागले तिच्या इगोपायी, तिच्या अहंकारापायी ती सगळं अ, हरवून बसली आहे. मॅच तर हरलीच, पण बाकी सगळंच ती गमावून बसली होती. त्यामुळे तिला मोठा शॉक बसला आणि ती वेडी झाली होती. त्यातनं परत ती नॉर्मल झाली आहे आणि आता पुढे त्यावेळेला तिला ही परत संधी जर मिळते हे सगळं करायची, तर ती संधी ती सोडणार नाही. तर अ, परत ती अशा ट्रॅकवरती आहे की नाही, आता तर मी हरणार नाही, आता तर म्हणजे मी गप्पच बसणार नाही. इतकं सहन केलं भले. त्या शालिनीतला एक गुण असा आहे की पडते पडते पडते, आपटते, अपयशी होते, पण तरी परत ती उभी राहते. हा एक पॉझिटिव्ह पॉईंट मी madhavi nimkar म्हणून घेतलेला आहे की हार मानायची नाही आपण. तर ते ती करते आत्ता आणि आता तो सगळा बदला तिला परत घ्यायचा आहे. त्या अनु- अनुषंगाने तिचे परत पुढची पुढची प्लॅनिंग सुरू होतील.
पण यात मानसीचा देखील सहभाग असणार आहे का? आता मानसी पण शॉकमध्ये आहे. सो तुम्हा तिघींचा हा प्लॅन तर असेलच, पण त्याच्यात मानसी सोबत आणखीन काही कटकारस्थानं रचणार आहेत आणि ती पण ह्याचा सह म्हणजे ह्याच्यात सहभागी असेल.
एक्झॅक्टली असा प्रश्न विचारलास की लोकांनी मी आत्ता उत्तर दिलं तर लोकं बघणारच नाहीत नंतर. तर ती मान हाच हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा पॉईंट आहे, अं, मानसी या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे की नाही. आता मानसीला मी माझ्या बाजूने करून मुद्दाम जबरदस्ती करून घेतलं होतं. ज्यावेळेला ती प्रेग्नंट आहे मला कळतं, मला कुठेतरी तिचा उपयोग करून घेता येईल असं मला वाटतंय. तर आत्ता तरी ती आमच्यासोबत आहे, पण पुढे प्लॅनमध्ये असणार आहे की नाही हे तुम्हाला कळेल नंतर.
पण सगळ्यांना शॉक बसला होता जेव्हा गौरी कड्यावरनं खाली पडली आणि तो प्रोमो रिव्हील झाला की आता नवीन गौरी येते. जसा प्रेक्षकांना शॉक बसला की असं करू शकत नाही जयदीप आणि हे सगळं, तर तुला तो प्रोमो आणि त्याच्यानंतर काय रिॲक्शन्स आला का प्रेक्षकांचे, अरे या थरापर्यंत कसे जाऊ शकतात?
अर्थात, अर्थात. कारण की ते एक्सपेक्टेड होतं. कारण की एका व्यक्तिमत्वाला आपण सीरियलच्या पहिल्या दिवसापासून अतिशय अं, खूप चांगला मुलगा, गुणी व्यक्तिमत्व आपण जे म्हणतो, अ, गुणवत्ता प्रधान आपण म्हणतो ना, एक पर्सनॅलिटी असते की जी आई-वडिलांचं सगळं ऐकते, त्यांच्या विरोधात जात नाही आणि खूप सुसंस्कृत मुलगा जो आउट ऑफ इंडिया राहिलेला असून सुद्धा त्याचे संस्कार तो विसरलेला नाहीये किंवा इतक्या लॉयल्टीने त्याने प्रेम केलेलं आहे आपल्या बायकोबरोबर. त्याची तशी इमेज आहे ना. त्याच्यामुळे अचानक हा असं करतोय आणि गौरीलाच ढकलून देतोय. ऑफकोर्स असं काहीतरी विचित्र आपल्या डोळ्यासमोर आलं तर असं वाटतं नाही असं कसं असू शकतं. तर हे आम्हाला अपेक्षित होतं की सुरुवातीला लोक म्हणाले, अरे काय दाखवतायत, काय दाखवतायत, काय दाखवताय, अरे असं का दाखवलंय, जयदीप खरंच असं आहे का, किंवा काय झालं असेल, किंवा लोकांच्या निगेटिव्ह कमेंटसुद्धा आल्या, नाही असं नाही, पण अपेक्षित आहे आणि ॲक्च्युली ती चांगली गोष्ट आहे एका अर्थाने. लोकांना कळेल ते की ते काय आहे, ती एक ट्विस्ट आहे, तो क्युरिओसिटी आहे.
मोठा ट्विस्ट.
भले लोकांना असं वाटत असेल काय दाखवतात, काय दाखवतात, पण त्याचं उत्तर ना त्याच्यानंतर त्यांना मिळेल की हे नक्की काय होतं आणि कशासाठी होतं, हे खरं होतं का खोटं होतं, हे सगळं त्यांना नंतर कळेल. आम्हाला एक आवडलं की त्यावेळेला आमच्या सिरियलला तो प्रोमो एकतर अतिशय सुंदर केला होता आणि त्यातून तो ट्विस्ट त्या प्रोमोमध्ये दिसतोय की अरे काहीतरी वेगळं घडणार आहे. त्याला व्ह्यूज कुठल्याच सिरियलला एवढे नसतील तेवढे व्ह्यूज त्या प्रोमोला मिळालेले आहेत आणि I we were happy की अरे किती छान, म्हणजे लोकांना खूप अपेक्षा आहेत, तर त्यांना एक क्युरिओसिटी निर्माण झालेली की पुढे काय असेल, तर त्याच्यामुळेच एवढे व्ह्यूज मिळालेत. तर लोकांनी नक्कीच बघावं ते. आत्ता लगेच जजमेंटल होऊ नये सिरियलच्या बाबतीत. खूप काही चांगलं चांगलं पुढे येणार आहे, खूप चांगलं चांगलं बघायला मिळणार आहे तुम्हाला आणि त्याचाच हा प्रयत्न आहे, म्हणून तर हा ट्विस्ट आणलेला आहे की त्यांना शॉक बसेल.
शालिनीने खूप अ, मोठा आपल्याला हे सांगितलं की एक मोठा ट्विस्ट येणार आहे. सो तो ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्याला अजून उत्सुकता ताणून धरावी लागणार आहे. सो जाता जाता प्रेक्षकांसाठी माधवी, की असेच भरपूर ट्विस्ट अँड टर्न्स येत राहतील. सो काय सांगशील प्रेक्षकांना, मालिकेत आणखीन पुढे घडणार आहे तर मालिका पाहायचीच आहे, तर कशी उत्सुकता ताणून ठेवणार आहेस?
अ, मला असं म्हणायचं आहे की आत्तापर्यंत तुम्ही भरभरून यश दिलं या मालिकेला, या मालिकेमधल्या सगळ्या कलाकारांना आणि प्रत्येकाने शंभर टक्के काय दोनशे टक्के देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हा सगळ्यांची गट्टी चांगली आहे, पॉझिटिव्हिटी आहे, ती कुठेतरी आपल्या प्रोडक्टमध्ये उतरते, ती लोकांपर्यंत पोचली आणि तुम्ही खूप भरभरून प्रेम आणि आशीर्वाद दिलेला आहे. अ, नम्र विनंती की असंच प्रेम कायम ठेवा. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आमचं काम आहे तुमच्यापर्यंत एक चांगलं प्रोडक्ट देण्याचं, तर ते आम्ही करतोय आणि आनंदाने करतोय. आणि तुम्हाला, आम्हाला माहिती आहे की तुम्हाला सिरियल खूप आवडते, आजही खूप लोक sukh mhanje nakki kay asta हे बघतात, पण इतक्यात जजमेंटल होऊ नका एवढंच मी सांगेन. ती उत्सुकता जशी आधी तुमची होती तशीच कायम ठेवा, याच्या पुढेही खूप खरंच छान छान बघायला मिळणार आहे आणि तुम्हाला असं वाटेल नंतर की नाही खूप चांगला ट्विस्ट आलाय आणि काहीतरी इंटरेस्टिंग आहे, काय आहे हे खरंच मी आत्ता सांगणार नाही, तर तुमची सगळी गंमत निघून जाईल त्याच्यातली. सो याच्या पुढचे सगळे एपिसोड रेग्युलरली बघा, तुम्हाला कळेल काय काय घडतंय ते.
म्हणजे आता हताश न होता भरपूर काय काय ट्विस्ट पाहायला मिळतील. सो अशी उत्सुकता तुमची ताणून राहू दे असंच माधवीने सांगितलेलं आहे आपल्याला. Thank you so much Madhavi, छून खूप छान गप्पा मारल्यास त्यासाठी आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी all the best.
Thank you so much. Thank you.